तानेलिया तोय सेविजे की तेची चवी करुणी पाहिजे तव अमृता आहे. तैसे आम्हा तुम्हा झाले जे आडमुठी तत्व फावले. तव धृतराष्ट्रे म्हणितले हे न पुसो तुते. तया संजयायेने बोले रायाचे हृदय चोजवले. जे अवसरी आहे घेतले कुमारांचिया हे जाणोनी मनी हासिला. म्हणे म्हातारा मोहे नासिला. एरवी बोलू तरी भला झाला अवसरी. परिते तैसे कैसे नि होईल जातंद्या कैसे पाहिल. तेवीची एरुसे घेईल म्हणून बिहे. परी आपण चित्ते आपुला निकया परी संतोषला. जे तो संवादू फावला कृष्णार्जुनांचा. तेने आनंदाचे निधालेपणे साभिप्राय अंतःकरणे. आता आदरेशी बोलणे घडेल तया. तो गीते माझी षष्ठीचा प्रसंगू असे आयणीचा. जैसा क्षीरार्णवी अमृताचा निवाडू झाला तैसे गीतार्थाचे सार जे विवेक सिंधूचे पार. नाना योग विभव भांडार उघडले का. जे आदी प्रकृतीचे विसवणे जे शब्द ब्रह्मासी न बोलणे. जेथोनी गीता वल्लीचे ठाणे प्ररूह पावे. तो अध्याय हा सहावा वरी साहित्याची आबरवा. सांगी जेल म्हणून परिसावा चित्त देऊनी. माझ्या मराठाचे बोलू कवतुके परी अमृता ते हे पैजा जिंके. ऐसी अक्षरे रसिके मेळवेण जे कोळिकेचे पाडे. दिसते नादीचे रंग थोडे वेधे परिमळाचे बीक मोडे जयाचे नी. ऐका रसाळपणाची या लोभा की श्रवणीची होती जिभा. बोले इंद्रिया लागे कळंबा एकमेका. सहजे शब्दोतरे विशो श्रवणाचा परी रसना म्हणे हा रसू आमुचा. घ्राणाशी भाऊ जाय परिमळाचा हा तोची होईल. नवल बोलते रेखेची वाहणी देखता डोळ्याही पुरू लागे धणी. ते म्हणती उघडली खाणी रूपाची हे. जेथ संपूर्ण पद उभारे जेथ संपूर्ण पद उभारे.
तेथ मनची धावे बाहिरे बोलू भुजा हे आविष्कारे अलिंगावया. ऐसे इंद्रिय आपुलालिया भावी झोंबती परी तो सरिसेपणेची बुझावे. जैसा एकला जगचे ववी सहस्त्र करू तैसे शब्दाचे व्यापकपण देखीजे असाधारण. पाहतया भावज्ञा फावते गुण चिंतामणीचे. हे असो तू या बोलाचे ताटे भली वरी कैवल्य रसे उगरली. ही प्रतिपत्ती मिया केले निष्कामासे. आता आत्मप्रभाणी नवी तेचे करुणी ठाण दिवे. जो इंद्रिया ते चोरुणी जीवी तयासीच फावे. येथ श्रवणाचे निपांगी वीण श्रोतया व्हावे लागे. हे मनाचे नि निजांगे भोगिजे गा. आज बोलाचे वाली फेडिजे आणि ब्रह्माची याचे अंगा घडिजे. मग सुखेसी सुरवाडीजे सुखाचे माझे. ऐसे हळुवारपण जरी येईल तरीची हे उपेगा जाईल. एरवे आगवे गोठी होईल मुकया बहिर्याचे. परिते असो अथवा आघवे नलगे श्रोतया ते कडसावे. जे येथ अधिकारी स्वभावे निष्काम कामा. जे आत्मबोधाची आवडी केली स्वर्ग संसाराची कुरुंडी. ते वाचोनी येथीची गोडी नेनती अनेक. जैसा वायसी चंद्र ओळखीजे तैसा प्राकृती हा ग्रंथू नेनिजे. उदक सहजे परी सिनाना घटी भरिजे. तैसे भिन्नत्व हे जाणीजे योग संन्यासाचे. ऐके सकळ संमती जगी अर्जुना गा तोची योगी. जो कर्मे करुणी रागी नोहेची फळी. जैसे मही हे उद्भिजे जनी अहं बुद्धिवेन सहजे. आणि तेथीची ती बीजे अपेक्षिणा. तैसे अन्वयाचे नि आधारे जातीचे नि अनुकारे. जे जेने अवसरे करणे पावे ते तैसेचे उचित करे. परी साटोपू नोहे शरीरे आणि बुद्धी करोनी फळवेरे जयाचे ने. ऐसा तोची संन्यासी पार्था गा परेशी तोची भरवसे नेसे योगीश्वरू. वाचोणी उचित कर्म प्रासंगिक तया ते म्हणे हे सांडोणी बद्धक, तरी टाको टाके अनेक मांडेचे तो. जैसा क्षाळून या लेपू एको, सवेचे लाविजे आडिको, तैसे नि आग्रहाचा पायको विचंबे वाया. गृहस्थाश्रमाचे ओझे कपाळी आधीच आहे सहजे, की तेची संन्यासे ठेविजे सरिसे पुढते. म्हणून अग्निसेवा न सांडिता, कर्माची रेखा नोलांडिता, आहे योग सुख स्वभावता आपण पाचे. यं संन्यासमिति प्राहुर्योगं तं विद्धि पांडव. न ह्यसंन्यस्त संकल्पो योगी भवति कश्चन. ऐके संन्यासी तोची योगी, ऐसे एक वाक्य तेचे जगी. गुढी उभविले अनेगी शास्त्रांतरे. जेथ संन्यासिला संकल्पू तुटे, तेथेची योगाचे सार भेटे. ऐसे हे अनुभवाचे धटे साचे जया. आरुरुक्षवो मुनेर्योगं कर्म कारणमुच्यते. योगारूढस्य तस्यैव शमः कारणमुच्यते. आता योगाचळाचा निमथा जरी ठाकावा आणि पारथा, तरी सोपाना या कर्मपथा चुका जनी. येणे यमनियमाचे नि तळवटे, रिगे आसनाचे पाऊल वाटे, येई प्राणायामाचे नि आडकंठे वरोतागा. मग प्रत्याहाराचा धाडा, जो बुद्धीची आही पाया निसरडा, जेथ अटिये सांडिती ओढा कडेलग, तरी अभ्यासाचे नि बळे प्रत्याहारी निराळे, नखी लागेल ढाळे ढाळे वैराग्याचे. ऐसा पवनाचे नि पाठारे, येथे धारणेचे नि पैसारे, क्रमी ध्यानाचे चवरे सांडे तव. मग तया मार्गाची धाव, पुरेल प्रवृत्तीचे हाव. जेथ साध्य साधन खेव समरसे होय, जेथ पुढील पैस पारुखे, मागील स्मरावे ते ठाके. ऐसे सरसिये भूमिके समाधी राहे. येणे उपाय योगारूढू जो निरवधी झाला, होय विरक्तो ऐसा अनंता भरवसा झाला. मग म्हणे जे जे अधिष्ठेल ते आरंभीचे या फळेल, म्हणून सांगितला न वचेल अभ्यासू वाया. ऐसे विवरोणी श्रीहरी म्हणितले ते अवसरे, अर्जुना हा अवधारे पंथराजू. तेथ प्रवृत्ती तरूची आबुडी, दिसते निवृत्ती फळाचे कोडी, जे मार्गीची कापडी महेशू अजुनी.
पै योगी वृंदे वहिली आडवी आकाशी निघाली की तेथे अनुभवाच्या पाऊली धोरणू पडिला. ती आत्मबोधाचे उजुकारे धाव घेतली कसरे की एर सकळ मार्गो निदुसुरे सांडून या पाठी महर्षी आले साधकांचे सिद्ध झाले आत्मविद थोरावले येणेचे पंथे. हा मार्गू जे देखिजे ते तहान भूक विसरिजे रात्री दिवसू नेनिजे वाटे. चालता पाऊल जेथ पडे तेथ अपवर्गाचे खाणे उघडे आवाटलिया तरे जोडे स्वर्ग सुख निगिजे पूर्विलिया मोहरा की येजे पश्चिमेची आघरा निश्चळपणे धनुर्धरा चालणे तिचे. येणे मार्गे जया ठाया जाईजे तू गाऊ आपणचे होईजे हे सांगू काय सहजे जाणशी तू. तेथ पार्थे म्हणितले देवा तरी तेचे मग केव्हा का आरती समुद्रोणी न काढावा बुडतो जे मी. तव कृष्ण म्हणती ऐसे हे उत्संखळ बोलणे कायसे आम्ही सांगतसो अपैसे वरी पुसले तुवा. शुचो देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः नात्युच्छ्रितं नातिनीचं चैलाजीन कुशोत्तरम. तरी विशेष आत्ताची बोली जेल परिते अनुभवे उपेगा जाईल. म्हणून तैसे एक लागेल स्थान पहावे जेथ आराणुकेचे निकोडे बैसलिया उठो नावडे वैराग्याशी धुनी वचडे देखलिया जे. जो संते वसविला ठाओ संतोषासे सावाओ मना होय उत्साहो धैर्याचा अभ्यासूची आपण याते करी हृदयाते अनुभववरी. ऐसे रम्यपणाची थोरी अखंड जेथ जयाड जाता पार्था तपश्चर्या मनोरथा पाखांडिया ही आस्था समूळ होय स्वभावे वाटे येता. जरी वरपडा झाला वचिता तरी सकामोही परी मागोता निघू विसरे. ऐसे नेन राहतया ते राहावी भ्रमतया ते बैसवे थापटोनी चेववी विरक्ते ते. हे राज्यवर सांडिजे मग निवांता येथेची आसिजे. ऐसे शृंगारिया ही उपजे देखत खेवो जे येणे माने बरवंट आणि तैसेचे अते चोखट.
जे अधिष्ठान प्रगट डोळा दिसे आणि काही एक पहावे, जे साधके वसते हुवावे आणि जयाचे नि पायरवे मेळेचे ना, जेथ अमृताचे नि पाडे मुळेही सकट गोडे, जोडती दाटे झाडे सदा फळते, पाऊला पाऊला उदके वर्षा काळी ही चोखे, निर्झरे का विशेखे सुलभे जेथ, हात पोहे अळूमाळू जाणीजे तरी शीतळू, पवणू अति निश्चळू मंद झळके. बहुत करुणे निशब्द ताट नरिगे श्वापद, शुकहण षटपद तेउते नाही, पाणी लगे हंसे दोन्ही चारी सारसे, कवणे एके वेळे बैसे तरी कोकिळ ही हो निरंतर नाही, तरी आली गेली काही होतु का मयुरे ही आम्ही नान म्हणू. परी आवश्यक पांडवा ऐसा ठाऊ जोडावा, जेथ निगूढ मठ होवावा का शिवालय, दोही माझे आवडे ते जे मानले होय चित्ते, बहुत करुणे एकांते वैसी जेगा, म्हणून तैसे ते जाणावे, मन राहते पहावे, राहेल तेथ रचावे आसन ऐसे, वरी चोखट मृगसेवडे माझे धुतवस्त्राचे घडे, तळवटी अमोडे कुशांकुर, सकोमळ सरिसे सुबद्ध राहते अपैसे, एके पाडे तैसे ओझा घाले, परी सावियाचे उंच होईल तरी अंग न डोलेल, नीच तरी पावेल भूमी दोषो, म्हणून तैसे न करावे समभागे धरावे, हे बहु असो हुवावे आसन ऐसे. तत्रेकाग्रं मन कृत्वा यतचित्तेन्द्रियक्रियः उपविश्यासने युञ्जात् योगमात्मविशुद्धये. मग ते तापन एकाग्र अंतःकरण करुणी सद्गुरु स्मरण अनुभवी जे, तैसे स्मरतेने आदरे सबाह्य सात्विके भरे, जव कठीणपण विरे व्यहंभावाचे, विषयांचा विसरू पडे इंद्रियांचे कसमस मोडे, मनाची घडी घडे हृदया माझे, ऐसे ऐक्य हे सहजे भावी तव राहिजे, मग तेनेची बोधे बैसिजे आसनावरी, हाता अंगाते अंग करे पवनाते पवनुचीवरी, ऐसे अनुभवाची उजरे होची लागे, प्रवृत्ते मागोते मोहरे समाधी ऐलाडे उतरे, आघवे अभ्यासू सरे बैसत केवो, मुद्रेची प्रौढी ऐसी तेची सांगिजेल आता परेसी. तरी उरू या जगनासी जडोनी घाले चरण तळे देवडे आधार द्रुमाच्या बुडी सुघटिते गाडी संचरे पा सव्यते तळे ठेविजे तेने शिवणी मध्यू पडिजे. तरी बैसे तो सहजे वामचरणू गुद मेंढरा तो ते चारी अंगुळे निगुते तेथ सार्ध सार्ध प्रांते सांडोनिया माझे अंगुळे कनिगे तेथ टाचे चेणी उत्तर भागे नेहटीजे वरी अंगे पेललेने उचलिले का नेनेजे तैसे पृष्ठांत उचलिजे गुल्फद्वय धरिजे तेनेची माने. मग शरीर संचू पार्था अशेष ही सर्वथा पाष्णीचा माथा स्वयंभू होय. अर्जुना हे जाण मूळबंधाचे लक्षण वज्रासन गौण नामयासे ऐसी आधारी मुद्रा पडे आणि आधीचा मार्गू मोडे ते तापाणू आतुलीकडे ओटू लागे.
समं काय शिरोग्रीवं धारयन्न चलं स्थिरः संप्रेक्ष्य नासिकाग्रं स्वं दिशश्चानवलोकयन्. तव कर संपुटा पैसे वामचरणी बैसे बाहुमुळी दिसे थोरी वाली माझी उभारलेनी दंडे शिरकमळ होय गाढे नेत्रद्वारीचे कवाडे लागू पाहते वरचिले पाते ढळते तळीचे तळी पुंजाळते तेथ अर्धोन्मिलित स्थिती उपजे तया. दिठी राहुणी आतुलीकडे बाहेर पाऊल घाली कोंडे ते ठाई ठाऊ पडे नासाग्रपीठी. ऐसे आतुंच्या तुची रचे बाहेरी मागुते नवचे म्हणून राहणे आधीचे दिठीचे तेथेची होय. आता दिशांची भेटी घ्यावी का रूपाची वाट पाहावी ते चाड सरे आघवे अपैसया. मग कंठनाळ आटे हनुवटे हे हडोते दाटे ते गाढी होनी नेहटे वक्षस्थळी माझी घंटिका लोपे वरी बंधू जो आरोपे तो जालंधरू म्हणिपे पंडू कुमरा नाभीवरी पोखे उदर हे थोके अंतरी फाके हृदय कोशू स्वाधिष्ठानावर चिले काटे नाभिस्थाना तळवटे बंधू पडे किरटी ओडियाना तो. प्रशांतात्मा विगतभीर्ब्रह्मचारे व्रते स्थित मनः संयम्य मच्चित्तो युक्त आसीत मत्पर.
ऐसे शरीरा बाहेर अलीकडे अभ्यासाचे पाखर पडे, तव अंतुत्राय मोडे मनोधर्माची कल्पना निमे प्रवृत्ती शमे अंगमन विरमे सावियाचे. क्षुधा काय झाली निद्रा केवती गेली हे आठवणही हरपली न दिसे वेगा. जो मूळ बंदे कोंडला अपानु मागोता मुरडला तो सभेची वरी साकडला धरे फुगू. क्षोभलेपणे माझे वाईला ठाई गाजे मनी पुरेसी झुंजे राहून या. मग धावले ते वाहुटळे सैंग घेऊन गरड होळे बाळपणीची कुटळे बाहेर घाले. भीतरे वळे न धरे कोठ्या माझे संचरे कपपित्ताचे थारे उरोने दे. धातूचे समुद्र उलंडी मेदाचे पर्वत फोडी आतली मज्जा काढी अस्थिगत. नाडी ते सोडवे गात्रा ते विघडवे साधका ते भेडसावी परी बिहावे ना. व्याधी ते दावे सवेचे हरवे आप पृथ्वी कालवे एक वाट.